तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या मोडनिंब येथील आदर्शनगर यामध्ये आहे. मुस्लिम बांधवांचा ramjan महिना हा पवित्र सण मानला जातो आणि आत्ता namaz अदा केलेली आहे. ईद उल फित्र मोठ्या प्रमाणात साजरा झाला आहे. आजच्या या ईदगाहावरती मोडनिंबसह आरण, बावी, तुळशी, सोलंकरवाडी, जाधववाडी या भागातील मुस्लिम बांधव यामध्ये सहभागी झाले होते. आपल्यासोबत काही छोटी मुलंही आहेत की ज्यांनी काय या ramjan महिन्याच्या पवित्र याच्यामध्ये सणामध्ये काहींनी एका दिवसाचे उपवास केलेत, काहींनी आठवड्याचे, तर काहींनी महिनाभराचा सातत्यानं उपवास त्यांनी केलेला आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. पण आज या ठिकाणी ईद उल फित्रच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी namaz अदा केली आहे आणि काय त्यांनी मागणं केलं आहे अल्लाकडे ते आपण जाणून घेणार आहोत. नूरभाई आपल्यासोबत असणार आहेत. नूरभाई, स्वागत आहे. आता कशा पद्धतीने एक महिनाभर तुम्ही हा सण साजरा केला आहे आणि आता आज अल्लाकडे काय मागणं केलं आहे?
आज बघा, एक महिना पूर्ण रोजे ठेवण्यात आले. रोजे आणि सकाळी पहाटे 5 ते संध्याकाळी 6:45पर्यंत अन्नाचा घास नाही, पाण्याचा थेंब नाही, असे बऱ्याचशा मुस्लिम बांधवांनी आमच्या roja सण केलेला आहे. roja फक्त उपास जो आहे ते उपाशी राहण्याचं नाव नाही, तर roja जे आहे ना, डोळ्याचा roja, कानाचा roja, तोंडाचा roja, पायाचा roja, हाताचा roja. आणि डोळ्याने वाईट बघायचं नाही, कानाने वाईट ऐकायचं नाही, तोंडाने वाईट बोलायचं नाही, हाताने वाईट करायचं नाही, पायाने वाईट ठिकाणी जायचं नाही. हा त्याचा सर्व जो अंगीकार करतो तो खरा roja. आणि तो roja खाली उपाशी ठेवण्याचं नाव नाही, तर हे सर्व पाळण्याचं आमचं जे ध्येय आहे ते मुस्लिम बांधवांचं ह्या महिन्याचा पवित्र महिना जो आहे तो हा ramjan घेऊन आलेला आहे. आणि हा एक महिना जो आहे तो पूर्ण 11 महिने याचं आचरण करायचं आहे. चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं, गोरगरिबांची मदत करायची, शेजापाजाऱ्यांची मदत करायची, विधवांची मदत करायची, अनाथ बालकांची मदत करायची. हा ह्या मदत जी आहे सर्व सर्व मुस्लिम बांधवासाठी बंधनकारक आहे. आमचा शेजारचा भाऊ उपाशी आहे आणि मी पोट भरून जेवतोय, हा या रमजानचा उद्देश नाही. रमजानचा उद्देश आहे की जो मी चाहतो ती माझ्या भावासाठी मी चाहतो, जो मला जो पसंत आहे ते माझ्या भावासाठी पसंत. हा जो आहे islamचा संदेश आहे. आज या ईदच्या निमित्तानं मी आपणास एवढं बोलू इच्छितो की आज या पवित्र सणाच्या निमित्त आमच्या बालगोपालांनी बी, आमच्या लहान चिमुकल्याने बी कोणी एक दिवसाचा, 8 दिवसाचा, महिन्याचा roja केलेला आहे. आणि हा roja जो आहे ना, हा त्यांचा पहिला आयुष्यातला पहिला roja असेल आणि तो roja सुरुवात केलेली आहे. अशा उन्हाळ्यात या कडक रोजाचं पालन करण्यात आलं आहे. या रोजाची सांगता आज ईदच्या निमित्त समाप्त झाली आहे.
अल्लाकडे काय मागणी केली?
अल्लाकडे आम्ही याची मागणी केली आहे की सर्व समानता राहो, सर्वांचे बंधुभाव राहो आणि ह्या पावसाचे प्रमाण वाढो आणि अन्नधान्य पिको, लोकांत शांतता येवो, हा सुखसमृद्धी येवो. आज या सर्व मानवजातीसाठी हे मागणं मागितलेलं आहे. सर्व मानवजातीसाठी शांतीचा संदेश देण्यात आलेला आहे. हा नमाजच्या निमित्तानं ही दुवा जी केलेली आहे ती सर्व समाजासाठी फायद्याची राहणार आहे. सर्व समाजाला एकत्र घेऊन आज या ठिकाणी मुस्लिम बांधवाबरोबरच आमचे गावचे बरेचसे लोक, नेते मंडळी हे शुभेच्छा पत्र देऊन इथं आमचा सत्कार, आमचा आम्हाला शुभेच्छा देण्याकरता आलेत, त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो आणि देवाकडे पुन्हा एकदा प्रार्थना करतो की सर्व जगात सद्भावना, विवेक भावना, सद्भावना आणि अच्छा ह्याने राहून 11 महिने जो येणारा काळ आहे तो पुढच्या ramjanपर्यंतचा सर्वांना सुखी समृद्धी ठेवू आणि सर्वांचं आरोग्य संपन्न राहू, हीच विनंती अल्लाकडे करून.
हमारे islam के अंदर एक चीज़ ये भी है कि जैसे बड़ों के बारे में फ़िक्र की जाती है, छोटों के बारे में फ़िक्र की जाती है और छोटों को अभी से जो है अच्छी आदत लगाने के बारे में फ़िक्र की जाती है। इसीलिए जो है 11 महीने तक हमारे मस्जिद के अंदर भी बच्चों की पढ़ाई भी होती है और उनको अच्छी बात सिखाई जाती है, सच बोलना, सच सारी चीज़ इसमें सिखाई जाती है। और उसमें ये चीज़ भी है कि रोज़ा रखना है, namaz पढ़ना है, इसके बारे में बताया जाता है। हमारी किताबों में ये लिखा हुआ है कि बच्चा जब 7 साल की उम्र में का हो जाए तो उसको namaz पढ़ने का हुक्म दो और 10 साल की उम्र में अगर namaz नहीं पढ़ता है तो उसको मारने के लिए कहा है, ताकि वो बड़ा होके namaz पढ़ने वाला बने और उसकी ज़िंदगी अच्छी हो जाए। तो ये सारी चीज़ें सिखाई जाती है। तो मैं यही कहना चाहूँगा कि सारे लोगों को कि अपने बच्चों को भी जो है मस्जिद के अंदर पढ़ने के लिए भेजे ताकि उनकी ज़िंदगी भी अच्छी हो जाए।
तर आता ही जे आपल्यासोबत आहेत छोटी मुलं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तुझं नाव काय?
सईद जमीर आतार.
तू उपवास धरले होते का?
हो, महिन्याची.
किती दिवस धरले? महिने. कोणी सांगितलं तुला उपवास धरायला?
माझ्या मनानेच मी धरले.
तुझ्या मनाने. मग काय घरात कोण धरते का नाही उपवास?
सगळीच धरतात.
बरं, मग कोण वाटते, कोणाकडे बघून तू उपवास धरतोय?
आजोबाकडून.
बरं, मग शाळा वगैरे सुरू असताना कडक एकदम उपवास, उन्हाळ्याचे दिवस आहेत, काय त्रास झाला का?
नाही.
बरं, आपल्यासोबत आणखी आहेत. तुझं नाव काय?
रहमत.
किती दिवसाचा उपवास धरला तू?
पहिलाच.
पहिलाच एक दिवसच धरला का 2 दिवस?
एक दिवसात.
एक दिवस धरला. तू?
हुमेरा.
होमेरा. किती दिवस उपवास धरला होमेरा?
2 दिवस.
2 दिवस. अरे वा. तर ही सगळी छोटी छोटी मुलं आहेत, त्यांनी एक एक दिवसाचा, कोणाला कोणी 2 दिवसाचा, तर ही एक महिन्याचा उपवास त्यानं सातत्यानं कंटिन्यू ठेवलेला आहे. तर ही धर्माची शिकवण जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. तू किती दिवसाचा उपवास धरला बेटा?
एक.
एक दिवसाचा. बर, त्रास काय झाला का? नाही. बर, तर ही छोटी छोटी मुलं आहेत, त्यांनी उपवास केला. म्हणजे आता या क्षणी आता namaz पडल्यानंतर काही मुलं घरी पण गेलेले आहेत. आज सण सुरू झालेला आहे, पण या ठिकाणी छोटी मुलं मोठ्या संख्येने उपस्थित होती आणि त्यांनीसुद्धा उपवास धरून सुरुवात केलेली आहे. काय उपवास धरला का नाही तू?
धरला.
किती दिवस?
एक दिवस.
एक दिवस उपवास धरला. किती दिवसाचा उपवास धरला बेटा तू?
2.
2 दिवसाचा.
तर ही 5, 5.5, 6, 7, 8 वर्षाची मुलं आहेत, त्यांनी उपवास धरले. तू किती दिवसात धरला उपवास?
एक.
एक दिवसाचा. बरं. तर ही सगळी छोटी छोटी मुलं आहेत, त्यांनी सुद्धा उपवास केलेला आहे. आणि आजचं हे जे या ठिकाणी आहे तो या ठिकाणी अल्लाकडे सर्व समाजाची शांतता आणि पावसाचं मागणं करून मुस्लिम बांधवांनी हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपवलेला आहे. कॅमेरामॅन अजित खडकीसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.